Maharashtra Kranti news, आवाज सर्वसामान्यांचा.
नमस्कार, मी प्रकाश आणि आपण बघत आहात Maharashtra Kranti News. खऱ्या अर्थानं आपण जर बघितलं तर उन्हाळा सुरू आहे आणि उन्हाळ्याच्या या सुट्ट्यांमध्ये, मे महिन्याच्या सुट्ट्यांमध्ये खरं तर ग्रामीण भागामध्ये लगीन घाई ही मोठ्या प्रमाणात आपल्याला पाहायला मिळते आहे. आणि आपण जर बघितलं तर नवतरुण तरुणींचं लग्न या सीझनमध्ये होत असतं. खरं तर आता कळवण तालुक्याच्या सप्तशृंगी पायथ्याशी असलेलं सप्तशृंगी वृद्धाश्रम या ठिकाणी पोहोचलेलो आहोत. आणि आपण जर बघितलं तर या ठिकाणी एक आगळा वेगळा विवाह सोहळा येत्या 18 मे रोजी या ठिकाणी संपन्न होणार आहे आणि त्याच अनुषंगाने या ठिकाणी तो लग्न सोहळा कशा पद्धतीने होणार आहे, वधू कोण असणार आहेत, वर कोण असणार आहेत, त्याचीच माहिती घेण्यासाठी या ठिकाणी आपण आलेलो आहोत. सप्तशृंगी वृद्धाश्रम हे नांदुरी कळवण रस्त्यावरील असलेलं हे वृद्धाश्रम आहे आणि या ठिकाणी आपण बघितलं तर हे अनाथ आश्रम आहे. जवळजवळ 100च्या आसपास अनाथ या ठिकाणी वास्तव्यास आहेत आणि आपण जर बघितलं तर या ठिकाणी लगीन घाई सुरू आहे. अक्षदा या ठिकाणी तयार करण्याचं काम सुरू आहे. बुजुर्ग आहेत, काही बालक आहेत आणि आपण या खुर्चीवर जर बघत असाल तर हेच आजी आजोबा आहेत आणि हे येत्या 18 मे रोजी विवाह बंधनात अडकणार आहेत. नक्की आपण त्यांच्याशी संपर्क करणार आहोत आणि या वयामध्ये त्यांना असा लग्न सोहळा करण्याची वेळ का आली हे थोडक्यात त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. त्याच पद्धतीने आपण ट्रस्टी जे आहेत त्यांच्याशी देखील चर्चा करणार आहोत आणि या आगळ्या वेगळ्या लग्न सोहळ्याविषयी जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. बाबा, काय नाव तुमचं?
संतोष सुखदेव बांबरे.
कुठले राहणार आहे?
खुंटेवाडी.
तालुका?
तालुका देवळा.
देवळा तालुक्यातले.
हो.
या वृद्धाश्रममध्ये तुम्ही कधी दाखल झालात?
1.5 वर्ष झाले.
1.5 वर्ष झाले.
हो.
मग पहिले तुमचं लग्न वगैरे झालं होतं का?
नाही, जे मला आठवत नाही ना.
हां.
ते माझे बाय वडील आजोबा ते सांगत होते तुमचं लग्न झालंय, मामाचीच मुलगी होती.
त्यावेळेस तुमचं वय किती असेल बाबा?
मी 3 वर्षाचा होतो.
3 वर्षाचं होतं.
हो.
तेव्हा लग्न केलं?
हो. मलाही नाही समजत नव्हतं, 3 वर्षाच्या मुलाला काय समजणार आहे तेव्हा.
हां. मग तुम्ही एवढे दिवस कुठं होतात?
नाशिकमध्ये काही इथे खुंटेवाडीला होतो.
कुंटेवाडीला होता.
2003 मध्ये नाशिकला गेलो.
नाशिकला कोणाकडं?
मुलगा आहे.
मुलगा आहे?
हो.
काय करतो मुलगा तुमचा?
ते फॅब्रिकेशनचं काम करतो.
मग इथं कसं पोहोचलात या वृद्धाश्रमात?
इथं आता काही कारण नसतं, आता कलियुगच चालू आहे, त्याच्यामुळे थोडंसं.
हां हां. म्हणजे तुम्हाला मुलाबाळांनी सांभाळलं नाही का?
हां.
मग म्हणून या वृद्धाश्रमात आला.
हो.
म्हणजे लग्न करण्याचं म्हणजे तुम्ही जे संस्थापक आहेत त्यांना कशा पद्धतीने कल्पना दिली?
हो. तर त्याने मला विचारलं तुमचं लग्न झालं का, काय करायचं बा, तुमचा वाढदिवस करायचा आहे.
हां.
म्हणतं माझा वाढदिवस मी आजपर्यंतही केला नाही, कोणी कुकू हळद बी लावली नाही, पण माझं लग्नसुद्धा मला आठवत नाही. मग म्हणे तुमचं लग्नाचा वाढदिवस आम्हाला करायचा आहे, करा तुमची हौस आहे.
हां हां.
आणि एक आगळं वेगळं करून राहिला, करू द्या असे.
हम्म.
हे काय बा, हा आता 85 झालं ना.
तुमचं वय किती आहे बाबा? 85 वर्षामध्ये तुम्ही नातवांचे लग्न बघितले असतील, गावातले लग्न बघितले असतील,
हा सगळे लग्न हा मुलींचे केले, पोराचं केलं.
ते लग्न बघून तुम्हाला काय म्हणजे मनामध्ये?
असं वाटत होतं आपण बी असेच राहिलो असतं तर थोडासा आनंद वाटला असता. ते खांद्यावर घे, तेव्हा ते बारीक होते तेव्हा मला आठवत नाही, हुंडा वगैरे काही नाही.
हां हां.
उगाच काही त्यांचा हे होता, हेतू होता मामाचा की माझा भासा उचलून द्यावा.
हम्म, हम्म, हम्म,
त्या पद्धतीने मला ती ताराची टोपी काय ते काय चड्डी काय
हम्म, हम्म. लहानपणी.
लहानपणी त्यांनी काय आनंद हुंडा दिला ते मला माहीत. नंतर आले बा ते मामाचे सोडून, समजतही नव्हतं.
हम्म. म्हणजे तुम्हाला काहीच समजत नव्हतं.
त्या बहीण भावाचा व्यवहार होता आणि एका भावाची मुलगी आणि एका भावाचा लग्न केलं.
हम्म, हम्म. काय वाटतंय आता येत्या 4 दिवसामध्ये तुमचा विवाह होणार आहे, काय मनामध्ये भावना आहे, काय वाटतं तुम्हाला?
वडील बा हो, मला एक उत्साह वाटतो की आपण नवीन पुन्हा अवसर जन्माला आलो असे.
हम्म, हम्म,
आणि एक आजपर्यंत असा आनंद कुठेच पाहिला नाही.
हम्म,
सगळ्यांचं म्हणणं होतं ट्रस्टरवाल्यांनी काही सगळ्यांनी की तुमचा वाढदिवस करावा बा.
हम्म,
मग मी त्या माझ्या लग्नाच्या हकीकत विचारली, म्हणतं मलाही काही आठवत नाही, आम्ही लहान होतो तेव्हा.
हम्म. हा सगळा योग जुळून आलेला आहे.
हो, योगायोग आला आहे.
तुम्ही आता 1.5 वर्ष या ठिकाणी वास्तव्यास आहात, इथली जी व्यवस्था आहे कशा पद्धतीने वाटली तुम्हाला?
हो हो, अशी कुठे व्यवस्था आणि घरी सुद्धा झाली नाही आमची. एक टाइम ज्या कसे काय ते असे ज्याचा त्याचाच माहिती राहतं.
या लग्न सोहळ्याबाबत तुमच्या कुटुंबियांनी काही संपर्क केला का? तुमच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला का?
केला असता का यांची वय आहे का हे करायची, यांचं काय हौस होती का?
हा हा, असं म्हण.
पण आता त्यांच्या मागे लागता येत नाही. आता ते बिलमध्ये म्हणतात ना, या गावला भरणार तास गाव खरा सर, मग त्यांचंही ऐकावं लागेल ना सगळ्यांचं.
आजी, काय नाव तुमचं?
जयबाई संतोष बांग.
आठवतं का तुम्हाला तुमचं लग्न बालवयातलं?
नाही आठवत.
नाही आठवत.
हां.
आता 4 दिवसांनी या ठिकाणी वृद्धाश्रमात लग्न होणार आहे, काय वाटतं?
काय काय वाटेल?
असं म्हणजे घरी झालं असतं तर?
काय ते बोलताय त्याला मानसिक ताण.
बघितलं तर बाबांनी सांगितल्याप्रमाणे बालवयात त्यांचं लग्न झालं होतं, परंतु कुठल्याही प्रकारची आठवण त्यांना या ठिकाणी राहिलेली नाही. कशा पद्धतीने लग्न होतात बालवयामध्ये ते त्यांना पूर्णपणे स्मरण नाही, परंतु मुलींचं लग्न केलं, मुलांचं लग्न केलं आणि ते बघून आम्हाला देखील वाटतं की आमचं देखील अशा पद्धतीने लग्न होणं गरजेचं आहे. म्हणून या ठिकाणी त्यांनी वृद्धाश्रमातील ट्रस्टींना सांगितल्या पद्धतीने त्यांनी या लग्नाचं आयोजन केलेलं आहे. आता हा लग्न सोहळा होणार आहे, त्या लग्न सोहळ्याला कशा पद्धतीने व्यवस्था आहे आणि ह्या लग्न सोहळ्याला कोण कोण या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत, आपण या ठिकाणी वृद्धाश्रमात असलेले ट्रस्टी देखील या ठिकाणी आहेत, त्यांच्याशी देखील संपर्क करूया आणि एकंदरीत या विवाह सोहळ्याविषयी कशा पद्धतीने आयोजन आहे ते आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. या ठिकाणी आपण जर बघितलं तर ट्रस्टी आहेत, त्यांच्याशी आपण बोलूया. काय नाव तुमचं?
नमस्कार, मी राकेश दुसाने, सप्तशृंगी वृद्धाश्रम व अनाथ आश्रम या आश्रमाचा मी ट्रस्टी. या ठिकाणी संतोष बाबा गेल्या 1.5 वर्षापासून या आमच्या आश्रमात अतिशय आनंदाने राहतात. असंच अचानकपणे सहज आम्ही बसलो असताना आजीबाबांना विचारलं की या ठिकाणी सर्वांचे आम्ही वाढदिवस साजरे करतो, तुमचा वाढदिवस कधी? तुमचाही वाढदिवस आम्हाला या ठिकाणी साजरा करायचा आहे. त्यावेळेला बाबांच्या डोळ्यात पाणी आलं. बाबांनी सांगितलं की आमचा आजपर्यंत कोणीही वाढदिवस साजरा केला नाही. 1944 सालात आमचा बालविवाह झाला होता. त्यावेळेला मी 2-3 वर्षाचा होतो आणि माझी पत्नी 1-1.5 वर्षाची होती. त्यावेळेला फक्त असं तोंडी झालं की ही तुझी बायको आणि हा तुझा नवरा. असं असताना ज्या वेळेला ते थोडे मोठे झाले आणि दोघांना त्या काळात एकत्रपणे संसाराला पाठवलं. विशेष बाब म्हणजे अशी की दोघंही आजीबाबांना आजपर्यंत हळदसुद्धा लागली नाही. आणि आमच्या ट्रस्टीच्या मनात विचार आला की आपण हे सगळं कार्य करत असताना या आजीबाबांना एक आपण आनंद द्यायचा आणि हा आनंद द्यायचा म्हणून आजच्या पद्धतीने जसा विवाह साजरा केला जातो त्या पद्धतीने आम्ही या बाबांचा आणि आजीचा येत्या 18 तारखेला रविवारी विवाह करण्याचं ठरवलं. विवाह अतिशय चांगल्या पद्धतीने आम्ही या ठिकाणी करणार आहेत. संपूर्ण या ठिकाणी मंडपाची व्यवस्था, संपूर्ण खुर्ची टेबल असेल, ब्राह्मण असतील, बँड असेल, त्याच्यानंतर रथ असेल, बग्गी असेल, या सगळ्यांची व्यवस्था आम्ही या ठिकाणी अगदी पान सुपारीपासून मांडवपासून सगळं तुम्ही तर बघतच आहात. या ठिकाणी अक्षदा करणं चालू आहे, गहू तांदूळ निवडणं चालू आहे, सगळे लग्नाचे गाणे या ठिकाणी रोज म्हणणं चालू आहे. अतिशय जसा आत्ताच्या 2025मध्ये जसा विवाह होतो अगदी त्याच पद्धतीने आम्ही रविवारी या ठिकाणी विवाह करणार आहोत. आणि आम्हाला तरी असं वाटतं की महाराष्ट्रातला हा पहिलाच असा विवाह असेल की 85 वर्षाचा नवरदेव आणि 82 वर्षाची नवरी. हा वास्तविक फक्त एक त्यांना आनंद देण्याचा आमचा हेतू आहे, कोणाचंही मन वगैरे दुखवण्याचा यात आमचा कुठलाही हेतू नाही. हे गेल्या 1.5 वर्षापासून आश्रमात अतिशय आनंदाने असतात, म्हणून त्यांना एक आनंद देण्यासाठी की बाबांनी त्यांच्या आयुष्यात संपूर्ण कुटुंब बघितलं, शेती बघितली, घर दार बंगला गाडी सगळ्या काही गोष्टी बघितल्या, पण स्वतःचं लग्न बघितलं नाही. म्हणून त्यांना एक आनंद देण्यासाठी आम्ही या ठिकाणी त्यांचा विवाह सोहळा या ठिकाणी करणार आहोत. या ठिकाणी संपूर्ण जेवढे पै पाहुणे येतील, वऱ्हाडी मंडळी येतील, संपूर्ण लोकांचं या ठिकाणी आम्ही जेवणाची सुद्धा व्यवस्था केलेली आहे. अतिशय सुंदर या ठिकाणी विवाह होणार आहे. असा विवाह बघण्यासाठी महाराष्ट्रात आम्ही बऱ्याच ठिकाणी पत्रिका व्हायरल झालेली आहे. महाराष्ट्रातून आम्हाला बऱ्याच ठिकाणाहून फोन येत आहेत. या ठिकाणी आपल्या कळवण तालुक्याचे लाडके आमदार, खासदार, नगराध्यक्ष, सरपंच आबोण्याचे या सगळ्या मान्यवरांना आम्ही या ठिकाणी आमंत्रित केलेलं आहे आणि त्यांनी सुद्धा आम्हाला सांगितलेले आहे की आम्ही 100% लग्नासाठी हजेरी लावू आणि या ठिकाणी संपूर्ण काही व्यवस्था आम्ही केलेली आहे. तरी तुम्ही या ठिकाणी आवर्जून सर्वजण सहकुटुंब सहपरिवार हा लग्न सोहळा बघण्यासाठी या ठिकाणी आवर्जून या, अशी आमच्या सर्व ट्रस्टीच्या वतीने आपणा सर्वांना मी विनंती करतो आणि असंच या आश्रमावर आपलं सदैव प्रेम असू द्या. नमस्कार, धन्यवाद.
आपण जर बघितलं तर या ठिकाणी लग्न म्हटलं म्हणजे मोठा खर्चिक ताण असतो. जेवण व्यवस्था असते, मंडप असते, बँडबाजा असतो. या सगळ्यांचं नियोजन आपण कसं केलं?
इथं आजपर्यंत जेवढं बी झालेलं आहे इथं कोणाकडूनही एक रुपया घेतला जात नाही. त्याच्यानंतर आज जो विवाह करत आहे त्याचा संपूर्ण खर्च सगळ्यांनी मिळून केलेला आहे. फक्त त्याच्यामध्ये एकच आहे का आजीबाबांना एक आनंद द्यावा आणि त्याची एक प्रेरणा आहे, सगळ्यांना आनंद भेटावा ही जे, बाकी याच्यामध्ये काही हे नाही आहे.
एक ट्रस्टी म्हणून आपण हे करत असताना वृद्ध दाम्पत्याचं आपण लग्न करत आहात, एकीकडून आपण जर बघितलं तर टीका देखील होऊ शकते, त्यामुळं आपण इतरांना काय आव्हान करू शकतो?
टीका करणारे लोक भरपूर आहे, कोणी चांगलं आहे कोणी वाईट आहे, बरोबर आहे. पण त्यांना जर आनंद भेटत असेल आणि या वयामध्ये, ज्या वयामध्ये त्यांचं बालपणमध्ये लग्न झालं आणि या वयामध्ये जर त्यांना आनंद भेटत असेल तर टीका करणाऱ्यांना ते काही, पण एवढं एकच सांगणं आहे का तुम्ही त्या दिवशी या, बघा, लग्नाला या, सहपरिवार सहकुटुंब या. आणि तुम्ही मोठ्यांच्या लग्नाला जातात, इथं गरिबाच्या लग्नाला आणि वयस्कर माणसाच्या लग्नाला या आणि त्याच्यामधून तुम्हाला काय जे आहे ते बघायला भेटेल.
अशा पद्धतीने कसं नियोजन आहे या विवाह सोहळ्याचं ट्रस्टींनी सांगितलेलं आहे. आपण जर बघाल तर माझ्या पाठीमागं या ठिकाणी अक्षदा तयार करण्याचं काम या ठिकाणी चालू आहे आणि जे आश्रमातले या ठिकाणी सदस्य आहेत त्यांच्या पद्धतीने हे कार्य करण्याचं काम या ठिकाणी चालू आहे आणि एक प्रकारे मोठी लगीनघाई सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आता आपण त्यांच्याशी देखील संपर्क करूया आणि त्यांना या विवाह सोहळ्याबद्दल काय वाटतं. काय नाव तुमचं?
सिंधुबाई खैरनार.
काय करताय तुम्ही?
आम्ही जोंधळा करून राहिले.
अक्षदा.
हो.
कोणाचं लग्न आहे?
माझ्या आजोबाची.
आजी आजोबांचं. तुम्ही किती वर्षापासून राहता या ठिकाणी?
4 महिन्यापासून.
काय वाटतं तुम्हाला एका वृद्ध दाम्पत्याचं विवाह सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे, काय मनामध्ये भावना आहे?
एकदम आनंद वाटतो.
एकदम आनंद वाटतो.
हो.
त्यांचं लग्नच झालं नाही ना, त्याच्यामुळे आनंद वाटतो. गाणं पण म्हटले.
गाणं पण म्हटलं.
हो.
म्हणजे सगळा जो विधिवत प्रकार आहे, मांडव, हळद, ते सगळं तुम्ही करणार?
हो. हा. हो, सगळं करणार. सगळं तेवढं टिपूनच दिलं होतं ना, तेवढं भाऊनी करून आणलं.
हा, केलेलं आहे.
सगळा बाजार केला.
तुमचं काय नाव?
मी सरिता पगार.
काय वाटतं, एक आपण जर बघितलं तर वधूवरांचं तरुण तरुणींचं लग्न आपण बघितलेलं आहे, पण आता तुमच्या या ठिकाणी वृद्ध दाम्पत्याचं लग्न होत आहे, काय वाटतं, काय मनामध्ये भावना?
आम्हाला आजीबाबांना एक आनंद द्यायचा आहे, त्याच्या मागचा हेतू एवढाच आहे, फक्त त्यांना एक आनंद द्यायचा आहे, त्याच्यासाठी आम्ही त्यांचं हे लग्न करणार आहे.
काय नागरिकांना काय आवाहन कराल?
नागरिकांना आपले आजी आई वडील सांभाळा, सासू सासऱ्यांना सांभाळा, एवढंच सांगायचं, दुसरं काही नाही.
आपण जर बघितलं तर या ठिकाणी सगळ्याच प्रकारचे जे सदस्य आहेत ते या ठिकाणी आहेत. आपण या ठिकाणी बघाल तर अंध अपंग देखील या ठिकाणी सदस्य आहेत. त्यांचं काय नाव तुमचं?
संतोष गोविंद देशमुख.
4 दिवसांनी लग्न आहे या ठिकाणी, काय वाटतं?
हा, नॉलेज नाही एवढं.
तुमचं काय काय नाव?
माझं नाव पवन नंदू गायकवाड.
आजी बाबांचं लग्न होणार आहे 4 दिवसांनी, काय जनतेला काय आवाहन कराल?
हा. जनतेला पाहुणे लोकांनी यायचं आहे लग्नामध्ये.
हा,
वकाली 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 पाहुणा वकाली वकाली बांबई बाबाचा
लग्नासाठी यायचं आहे.
लग्नासाठी यायचं.
वाके.
बाबरे बाबाचं लग्न आहे.
तुमचं काय नाव?
वंदना लक्ष्मीसिंग परदेशी.
काय वाटतं लग्नाबद्दल, काय सांगाल?
छान आहे.
छान आहे, सगळ्यांनी मिळून लग्न करायचं आजी बाबा.
हा. हा.
हा, आपण जर बघितलं तर या ठिकाणी मोठा उत्साह या ठिकाणी पाहायला मिळतो आहे. तुमचं काय नाव ताई?
माझा कलाबाई हिरामन बागुल.
काय करता तुम्ही या अनाथ आश्रमात, काय कार्य करता?
अनाथ आश्रमात आम्ही आमच्या कार्यक्रमाच्या, आमच्या आश्रमाच्या नियमाप्रमाणे सकाळी आमचा 8ला चहा बिस्किट असतो, 9:30ला नाश्ता, मग 12:30 पाऊनला जेवण असतं, 4:30ला चहा असतो, 5 ते 6 हरिपाठ असतो आणि आम्ही रोज हरिपाठ घेते. आणि आपल्या सप्तशृंगी अनाथ आश्रमामध्ये आजीबाबांचं लग्न आहे. आम्हाला खूप आनंद वाटतो, खूप अविस्मरणीय प्रसंग वाटतो आम्हाला. म्हणजे असं आजपर्यंत आजीबाबांचं लग्न आम्ही ऐकलंच नाही. असं आपले गंगाजी पगार, गंगाभाऊ ह्या आश्रमामध्ये नवीन काहीतरी करतायत असं आम्हाला त्याबद्दल आम्हाला खूप आनंद वाटतो.
त्याबद्दल आनंद व्यक्त होतो.
नक्कीच आपण जर बघितलं तर या अंध ताई आहेत, त्यांची दृष्टी नाही, परंतु आपण बघितलं तर या ठिकाणी हरिपाठ घेतात आणि सर्वांना आनंदी ठेवण्याचा प्रयत्न ते या ठिकाणी करत असतात. अशा पद्धतीने आपण जर बघितलं तर या ठिकाणी या आजीबाबांचं लग्न सोहळा जो आहे तो 18 मेला या ठिकाणी संपन्न होणार आहे. आपण जर बघितलं तर पूर्ण विधिवत पद्धतीने या ठिकाणी लग्न सोहळा होणार आहे. आपण बघितलं तर ही पत्रिका आहे आणि पत्रिका वाटण्याचं काम या वृद्धाश्रमाकडून आता सुरू आहे आणि पूर्णपणे मांडव असेल, हळद असेल, तेलवणं असेल, या सर्व विधी या आजीबाबांच्या होणार आहेत. आणि पुन्हा एकदा बालपणी त्यांचा विवाह झालेला आहे, परंतु त्यांना आठवत नाही आणि तीच खंत त्यांच्या मनामध्ये होती आणि तीच खंत जी पूर्ण करण्याचं काम या सप्तशृंगी वृद्धाश्रमातील ट्रस्टी त्यांनी घेतलेली आहे आणि ते पूर्ण करण्याचं काम ते आता करत आहेत. म्हणून त्यांच्या मार्फत देखील आणि महाराष्ट्र क्रांती न्यूजच्या मार्फत देखील आपण नागरिकांना आवाहन करतो की जास्तीत जास्त संख्येने या ठिकाणी येऊन आणि या आजीबाबांना शुभ आशीर्वाद द्यावेत, ही विनंती देखील महाराष्ट्र क्रांती न्यूजच्या माध्यमातून नागरिकांना करण्यात येत आहे. म्हणून येणाऱ्या 18 तारखेला या विवाह सोहळ्याचा, अनोख्या विवाह सोहळ्याचा कशा पद्धतीने या ठिकाणी आयोजन होतं आणि कशा पद्धतीने हा विवाह सोहळा संपन्न होतो हे देखील बघणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मी मुख्य संपादक प्रकाश बागुल, कळवण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.